ते अपयशी ठरले. अडचणीच्या काळात lata mangeshkar यांनी बाबांना पासष्ट हजार रुपयाची मदत केली. म्हणजे फक्त त्या मंदिरात घंटा वाजत होत्या, पण देवाला पाया पडत नव्हत्या. आणि कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कागदपत्रे तपासली, कराराची संपूर्ण माहिती घेतली आणि balasaheb thackeray यांची धाव घेतली. मंडळी, ही गोष्ट अफवा नाही, ही गॉसिप ही नाही, ही कुणाच्या महानतेवर हल्ला करण्यासाठी सांगितलेली कथाही नाही. ही गोष्ट आहे marathi सिनेसृष्टीमध्ये घडलेल्या एका जिवंत व्यवहाराची, ज्याने आजही अनेक लोकांना घाम फोडला आहे. ही कथा दादा कोंडके यांच्या एकटा जीव या आत्मचरित्रामध्ये स्पष्टपणे नोंदवलेली आहे आणि म्हणूनच ती आपल्याला दुर्लक्षित करता येत नाही. बालाजी पेंढारकर. बालाजी पेंढारकर म्हणजे श्री marathi सिनेमाचा पाया रचणारा माणूस, स्टुडिओ उभारणारा, कलाकार घडवणारा आणि कधीही पैशापेक्षा माणसाला महत्त्व देणारा. दादा कोंडके लिहितात, बाबांचा स्वभाव म्हणजेच की बालाजी पेंढारकर यांचा स्वभाव इतका उदार होता की ते व्यवहारात कधीही काटेकोर राहिले नाहीत. एकदा दादा आणि बाबा रिक्षाने स्टुडिओमध्ये आले. बाबांनी सहज खिशातून शंभर रुपयाची नोट काढली आणि रिक्षावाल्याला दिली. सुट्टे पैसे परत येतील म्हणून दादा कोंडके तिथेच थांबले, पण रिक्षावाला निघून गेला. तेव्हा बाबा शांतपणे म्हणाले, त्यांच्या हातात जे आलं ते त्यांचं नशीब. हा स्वभाव कोल्हापुरात इतका प्रसिद्ध होता की बाबांनी दिलेले पैसे परत करणं हे कोणाला सुचत नसे. पण हा स्वभाव त्यांच्या आयुष्याचा घातक ठरला. आयुष्यभर सिनेमासाठी झटून स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी ते काहीही करू शकले नाही, ते अपयशी ठरले. अडचणीच्या काळात lata mangeshkar यांनी बाबांना पासष्ट हजार रुपयाची मदत केली. त्या मदतीच्या बदल्यात बाबांचा कोल्हापूरचा स्टुडिओ, अकरा एकर जमीन आणि बंगला त्यांच्या ताब्यात गेला. त्या क्षणापासून स्टुडिओचं सर्व उत्पन्न lata mangeshkar यांच्याकडे जाऊ लागलं. बाबांना फक्त स्टुडिओचे सामानाचं भाडं मिळत राहिलं. आणि मंडळी, इथपर्यंत सगळं कायदेशीर चौकटीमध्ये होतं, पण खरा प्रश्न इथूनच सुरू होतो. बाबांना वाटत होतं की ही मदत तात्पुरती आहे, परिस्थिती सुधारली की स्टुडिओ आणि जमीन आपल्याकडे परत भेटेल. कारण दरवर्षी त्यांच्या वाढदिवसा दिवशी लताबाई फक्त त्यांना तोंडी आश्वासन द्यायच्या, पण करत काही नव्हत्या. म्हणजे फक्त त्या मंदिरात घंटा वाजत होत्या, पण देवाला पाया पडत नव्हत्या. पण जेव्हा प्रत्यक्ष व्यवहाराची वेळ आली तेव्हा मात्र त्यांची परिस्थिती बदलू लागलेली होती. बाबांनी त्यांना थेट विचारलं, स्टुडिओ परत घ्यायचा असेल तर किती रुपये द्यावे लागतील? उत्तर आलं, दीड लाख रुपये. कोल्हापूरचे उद्योगपती लोहियाचे बाबांचे जवळचे मित्र होते. त्यांनी दहा मिनिटांमध्ये ती रक्कम पाठवली, पण ती रक्कम स्वीकारली गेली नाही. lata mangeshkar यांनी स्टुडिओ हडपण्यासाठी खूप खोटं बोलू लागल्या. काही काळाने सांगण्यात आलं की स्टुडिओ आणि जमिनीची व्हॅल्युएशन आता बदललेली आहे, आता साडेतीन लाख रुपये झालेली आहे. इथे दादा कोंडके पुढे आले. कोणताही स्वार्थ नसताना फक्त बाबांची मालमत्ता बाबांना परत भेटावी म्हणून त्यांनी स्वतः साडेतीन लाख रुपये उभे केले. पण तरीही व्यवहार पूर्ण झालेला नाही. कधी पैशाचा प्रश्न, कधी कायदेशीर गुंतागुंत, तर कधी इन्कम टॅक्सचा मुद्दा. lata mangeshkar प्रत्येक गोष्टीमध्ये पाठ फिरवत होते आणि बाबांना फक्त लालच देत होत्या की मी तुम्हाला तुमचा स्टुडिओ परत देईन, पण करत मात्र काही नव्हत्या. कारण की त्यांना काही करून बालाजी पेंढारकर यांचा स्टुडिओ हडपायचा होता. व्यवहार पुढे सरकण्याऐवजी अधिकच अडकत जात होता. शेवटी दादा कोंडके यांनी कधीच हार मानली नाही. त्यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन कागदपत्रे तपासली, कराराची संपूर्ण माहिती घेतली आणि balasaheb thackeray यांची धाव घेतली. त्यांच्याशी चर्चा केली. बाबांची इच्छा एकच होती, मला माझा स्टुडिओ हवा आहे. पण इच्छा असूनही आणि प्रयत्न करूनही तो स्टुडिओ बाबांना कधीच भेटला नाही. इथे एक बाई जिंकली होती त्याच्या चतुराई बुद्धीने, कारण की त्याने भालाजी पेंढारकर म्हणजेच की marathi सिनेसृष्टीचा बाप माणूस यांच्याकडे तो स्टुडिओ हडपलेला होता. कोल्हापुरात असा स्टुडिओ की सुरुवातीच्या काही संपूर्ण सिनेमा हे बॉलिवूड असो किंवा marathi कोल्हापुरात शूट होत होता. तो स्टुडिओ त्यांना काही करून हवा होता. इथे प्रश्न lata mangeshkar यांच्या गायकीचा नाही, त्यांच्या योगदानाचा नाही किंवा त्यांच्या स्थानाचा नाही, फक्त प्रश्न आहे नैतिकतेचा. जेव्हा समोरचा माणूस म्हातारा आहे, आजारी आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर आहे, तेव्हा कायद्याच्या चौकटीत राहून व्यवहार अधिक माणुसकीने हाताळता आला असता का? तोंडी दिलेल्या आश्वासनांना प्रत्यक्ष उतरवता आला असतं का? की सत्तेचा, प्रतिष्ठेचा आणि कायदेशीर पकडीचा वापर त्या दुर्बल माणसावर झाला का? हे प्रश्न आजही आपल्यामध्ये आहेत. शेवटी दादा कोंडके यांनी हा विषय इथे सोडून दिला. पण ही गोष्ट इथे थांबत नाही, कारण ही कथा आणि ही स्टोरी, ही खरी घडलेली स्टोरी सिनेमाच्या इतिहासात एक अस्वस्थ करणारा आरसा उभा करते. मोठं नाव, मोठी कीर्ती आणि मोठं यश यामागे व्यवहार कितीही निर्दयी होऊ शकतो याचे जिवंत उदाहरण आहे. आणि मंडळी, सिनेमा आवडतो ना, मोगा स्कोर नको, तो जगून घ्या आणि थेट cinema rasik यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथं होतं सिनेमा नाही तर सिनेमाच्या परंपरेचा आणि कलाकाराच्या माहितीचा जिवंत अनुभव येतो.